पहिला पाऊस पडायच्या आधीच आकाश बदलायला लागलं होतं. ढग काळे झाले होते, वारा अचानक थंड झाला होता आणि गावात एक वेगळीच शांतता पसरली होती. ही शांतता आनंदाची नव्हती, तर भीतीची होती. कारण या गावासाठी पाऊस म्हणजे नेहमीच आनंद नव्हता. कधीकधी तो विनाश घेऊन यायचा. विवेक त्या दिवशी सकाळीच गावात पोहोचला होता. शहरातून निघताना पावसाची बातमी ऐकली होती, पण गावात आल्यावर परिस्थिती अधिक गंभीर दिसत होती. रस्त्याच्या कडेला साचलेलं पाणी, जुन्या नाल्यात अडकलेला कचरा आणि लोकांच्या चेहऱ्यावरची चिंता, हे सगळं पाहून त्याच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली. हेच ते गाव होतं जिथे विवेकचा जन्म झाला होता. लहानपणी पावसात भिजत शाळेत जाणारा तोच विवेक आज मोठा अभियंता बनून परत आला होता. तेव्हा पाऊस म्हणजे खेळ होता. कागदी होड्या, चिखलात उड्या, आईचा ओरडा आणि बाबांचं हसणं. पण आज तोच पाऊस लोकांना घर सोडायला भाग पाडणार होता. आई शाळेच्या ओसरीत उभी होती. गावात पूर येण्याची भीती असली की ही शाळा लोकांचा आधार बनायची. आई वर्षानुवर्षं इथे शिक्षक होती आणि आता निवृत्त होऊनही ती गावासाठी काम करत होती. विवेक तिला पाहताच थबकला. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात भीती नव्हती. "आलास?" आईने विचारलं. "हो. पाऊस जास्त वाटतोय," विवेक म्हणाला. आई हसली. "पाऊस नेहमीच जास्त वाटतो. प्रश्न आपण किती तयार आहोत याचा असतो." पाऊस सुरू झाला. आधी हलका, मग जोरात. संध्याकाळपर्यंत ओढा भरून वाहू लागला. रात्रीपर्यंत पाणी काही घरात शिरलं. लोक एक-एक करून शाळेत येऊ लागले. लहान मुलं रडत होती. म्हातारी माणसं शांत बसली होती, तर तरुणांच्या चेहऱ्यावर असह्य राग होता. विवेक पहिल्यांदाच इतक्या जवळून संकट पाहत होता. शहरात त्याने मोठे प्रोजेक्ट्स हाताळले होते, पण तिथे नुकसान आकड्यात मोजलं जायचं. इथे नुकसान माणसांच्या डोळ्यांत दिसत होतं. त्या रात्री तो झोपलाच नाही. पावसाचा आवाज, लोकांचे कुजबुजणारे प्रश्न आणि स्वतःच्या मनातला संघर्ष, सगळं एकत्र चालू होतं. मी इथे आलोय, पण फक्त पाहायला? हा प्रश्न त्याला सतावत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस थोडा कमी झाला, पण नुकसान स्पष्ट दिसू लागलं. रस्ते खचले होते, नाले तुंबले होते. विवेक गावभर फिरला. त्याने पाहिलं, समस्या पावसाची नव्हती, समस्या व्यवस्थेची होती. पाणी जायला वाट नव्हती. त्याने गावकऱ्यांशी बोलायला सुरुवात केली. सुरुवातीला लोक साशंक होते. "हे सगळं आधीही झालंय," कोणी म्हणालं. "काही बदलत नाही," कोणी दुसरं. पण विवेक ऐकत राहिला. तो बोलण्याआधी ऐकत होता. आईने त्याला संध्याकाळी विचारलं, "काय ठरवलंस?" विवेक म्हणाला, "काहीतरी करायचंय, पण एकट्याने नाही."
पुढच्या काही दिवसांत विवेकने साधा आराखडा तयार केला. नाल्यांची स्वच्छता, पाण्याचा निचरा आणि छोट्या बंधाऱ्यांची व्यवस्था. हे मोठं सरकारी काम नव्हतं, पण गावकऱ्यांच्या मदतीने होऊ शकणारं होतं. सुरुवातीला लोक हसले. "इंजिनिअर साहेब, हे कागदावरच चालतं," असं म्हणाले. पण विवेक थांबला नाही. तो स्वतः फावडा घेऊन कामाला लागला. तो क्षण महत्त्वाचा होता, कारण लोकांनी पहिल्यांदाच त्याला फक्त शिकलेला माणूस नाही, तर आपलाच माणूस म्हणून पाहिलं. हळूहळू दोन लोक आले, मग चार, मग 10. काम कठीण होतं. चिखल, पाणी, जखमा सगळं आलं. पण त्याचसोबत एक गोष्ट आली, एकजूट. पाऊस पुन्हा आला, पण यावेळी गाव थोडं तयार होतं. पाणी साचलं, पण वाहून गेलं नाही. नुकसान कमी झालं. लोकांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच आशा दिसली. विवेक अजूनही शहरातल्या नोकरीत होता, पण मन आता तिथे लागत नव्हतं. प्रत्येक सुट्टीत तो गावात यायचा. काम वाढत गेलं. लोक जोडले गेले. गावासाठी छोटा निधी उभा राहिला. तरुण पुढे आले. एक दिवस विवेकने निर्णय घेतला, नोकरी सोडायची. आईने काहीच विचारलं नाही. तिने फक्त एवढंच म्हटलं, "आता तू योग्य ठिकाणी आहेस." पुढच्या वर्षी पाऊस पुन्हा जोरात आला, पण गाव घाबरलं नाही. पाणी आलं, पण वाट मिळाल्यामुळे निघून गेलं. त्या दिवशी कोणी विवेकचं नाव घेतलं नाही, कारण बदल आता सगळ्यांचा झाला होता. आज विवेक संध्याकाळी शाळेच्या वस्तीत उभा राहून पावसाकडे पाहतो. लहान मुलं हसत खेळत असतात. आई बाजूला बसलेली असते. त्याला कळतं, काही वाटा पावसातच सापडतात. ही कथा पावसाची नाही. ही कथा आहे जबाबदारीची, एकजुटीची आणि आपलं गाव या शब्दाला अर्थ देण्याची.